प्रेक्षको नमस्कार. शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य महोत्सव आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहा व सात जानेवारी रोजी होत आहे. या नाट्य महोत्सवासाठी विशेष परिश्रम घेणारे पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष नाट्य परिषदेचे राजेशजी सांखला, जे उद्योजक आहेत, आज आपल्या स्टुडिओमध्ये. सर, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, एक आनंदाची गोष्ट, एक आनंदाची बाब की शंभरावा नाट्य महोत्सव आपल्या पिंपरी चिंचवड जी औद्योगिक नगरी आहे त्यामध्ये होतोय. काही दिवसांवरती हा सोहळा येऊन ठेपलेला आहे. कशा प्रकारे या सोहळ्याचं आयोजन होतंय, काय काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
भाग्यवान आहोत आम्ही. आम्ही गेली सत्तावीस वर्ष मी भाऊसाहेब, आम्ही कृष्णकुमार, आम्ही तिघ जण काम करतोय. पण एकोणऐंशी नाट्य संमेलन आम्ही केलं आणि आम्हाला शंभरावा मिळालं. मी भाऊसाहेबला म्हणणार आहे, क्या बात है, आपण केलेल्या सत्तावीस वर्षाच्या मेहनतीला फळ आलं. कारण आम्ही सत्तावीस वर्षामध्ये एकही दिवस आमचा असा झाला नाही, एकही वर्ष की आमचे कार्यक्रम झाले नाही. आशा भोसलेंच्या नावाचा पुरस्कार लता मंगेशकरनी घ्यावा याची मेहनत भाऊसाहेबांनी, ऋषिकेश हृदयनाथ मंगेशकर आम्ही घेतली आणि त्यांनी तो पुरस्कार घेतला. एकोणीसशे बासष्ट नंतर दोन बहिणी आणि पूर्ण परिवार आमच्या स्टेजवर आला. तोही जय गणेश विजनच्या मागे जी आमची वर्ल्ड ऑफ मदर प्रोजेक्ट आहे, तो अगोदर प्रोजेक्ट नव्हता मोठा, तिथं मोठी इंडस्ट्री त्याच्यामध्ये आला आणि जवळजवळ वीस हजार लोकांनी तो कार्यक्रम पाहिला. आणि तोच आशा भोसलेचा कार्यक्रम आम्ही रेग्युलर करतो. आम्ही एकांकिका स्पर्धा करतो, आम्ही वेगवेगळ्या बालनाट्य स्पर्धा करतो. आम्ही त्या त्या प्रांतामध्ये जी जी काही लोक मोठी झाली त्या लोकांना वेगवेगळी पारितोषिकं द्यायची. पाच पाच सहा सहा म्हणजे स्मिता पाटीलच्या नावाने आम्ही पारितोषिक दिले, रत्नाकर मतकरींचे नाव, असे लोकांचे जे जे उत्कृष्ट लोक होते त्यांच्या नावाने पारितोषिकं दिली. आणि ही पारितोषिकं देत असताना म्हणजे आजचे तुमच्या पतीचे जेवढे कलावंत दिसतात ना, या प्रत्येकांकडे अखिल भारतीय मराठी नाट्य शाखा पिंपरी चिंचवड शाखा याची ट्रॉफी तुम्हाला सापडेलच. कारण सत्तावीस वर्ष भाऊसाहेबांनी घेतलेली मेहनत आणि त्याचं फळ शंभर की यांना भूतो न भविष्याती कार्यक्रम होणार असा परत आम्हाला कधीच असा मलाही मिळणार नाही भाऊसाहेबला, कारण शंभर एकदाच येते आणि तो आम्हाला मिळाला, पिंपरी चिंचवडला मिळाला, गणपती पुण्यात ते मोर्याला मिळाला, म्हणून गणपती बाप्पा मोर्या झालं आणि आम्हाला हा मिळाला.
वा,
याचा आनंद आम्ही शब्दात व्यक्त करू शकतो.
नक्कीच सर. पण सर, कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने आहे?
कार्य कार्यक्रमाची रूपरेषा भाऊसाहेबांनी रात्रंदिवस मेहनत केली.
काही दिवसांवरती कार्यक्रम येऊन ठेपलेला आहे.
भाऊसाहेब स्वतः नागपूरला गेले, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, अजितदादांबरोबर बसले आणि एक मोठा कार्यक्रम सेटल झाला की चार पाच तारखेला आपण पूर्वसंध्या करू, सहा तारखेला आणि सात तारखेला सहा तारखेला सकाळी दिंडी घेऊया. आमच्या जैन विद्या प्रसारक मंडळाची जवळजवळ सहाशे मुलं ढोल लेझिम घेऊन त्याच्यामध्ये असतील. त्या ढोल लेझिम स्काउटवाले हे सहाशे मुलं आमच्या जैन विद्या प्रसारकाचे असतील, वेगवेगळ्या शाळांची लोक असतील आणि दिंडी निघेल. मोरया गणपतीच्या मंदिरापासून दिंडी निघेल. ती दिंडीचा मार्ग जो आहे तो तो मार्ग मोरया गोसावी स्टेडियम पर्यंत जाईल.
बरं,
जात असताना चाफेकर पुतळ्यावरनं तो जाईल. एक वेगळं काहीतरी वेगळं म्हणजे जेवढ्या आपल्याकडे गावागावामध्ये कला आहेत, महाराष्ट्र या कलावंतांचं शहर आहे, शहर राज्य आहे, छोट्या छोट्या ज्या काही कला आहेत त्या सगळ्या जेवढे म्हणजे तुम्ही म्हणा ना की ते फटके मारणारे असो किंवा जे काही लोककला जेवढ्या असतील त्या सगळ्या लोककलांचा त्याच्यामध्ये सहभाग असेल.
बर. हो, लोककला जेवढे येईल. नक्कीच.
आणि त्यानंतर दुपारचा साडेनंतर अकरा वाजता ओपनिंगचा कार्यक्रम असतील, अजितदादा आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि सगळी त्या आज सबंध मांडव, सहा हजार लोकांची बसायची व्यवस्था, पुन्हा तिथं असेल स्टेडियम, बालनाट्याकरता आता त्याचं ओपनिंग त्या दिवशी प्रशांत दामलेजींनी केलं, भूमिपूजन केलं, आम्ही सागर संगीत देवाची पूजा केली, देवाला आवाहन केलं, हे देवा तू ये आणि नटसम्राट नटसम्राटाला किंवा जे तुझं जे नटराज आहे त्या नटराजावर आशीर्वाद दे म्हणून देवाला बोलवलं, दहाही दिशांची पूजा केली, अशी सुरुवात केली. मांडवाचं काम चालू आहे. बालरंगभूमी पण आपण बालनाट्य रंगभूमी पण आपण करतोय, ती भोईनगरला करतोय, त्याच्यामध्ये आपण कार्यक्रम चालू करू. तिथेही आपले सहा सात कार्यक्रम आहेत. पाच तारखेला तिथेही आपण पूर्वसंध्या घेतोय, जशी पुण्यामध्ये होती तशी इथं पण करतोय. आणि सहा सात तारखेला वेगवेगळे जवळजवळ साठ ते पासष्ट, एकसष्ट तर कालपर्यंत नक्की होते, एकांकिका, एकपात्री नाटक आणि व्यावसायिक नाटक असे जवळ, आणि अवधूत गुप्ते सारखा एक मोठा कार्यक्रम आहे, अजून एक संगीत रजनी मोठी आहे. प्रयत्न करतो की पिंपरी चिंचवडमध्ये साही जेवढे जे आपल्याकडे आचार्य अत्रे असो, निळू फुले असो, गदी माडगुळकर एक दोन असो, रामकृष्ण मोरे असो, नटसम्राट निळू फुलेंचा असो किंवा अंकुशराव लांडगे, या सगळ्या ठिकाणी आपण कार्यक्रम करतोय. कारण हा कार्यक्रम पुणे जिल्ह्याचा आहे, चिंचवड पिंपरीचा आहे आणि चिंचवड पिंपरीच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा नाट्य परिषदेचा, मराठी नाट्य परिषद अखिल भारतीयचा कार्यक्रम पोचवावा ही भावना घेऊन भाऊ भाऊसाहेब भोईर रात्रंदिवस काम करतोय. आम्ही त्याच्या बरोबर आहोत. शेवटी तो आज उपाध्यक्ष आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा, त्याची सत्तेचाळीस वर्षे मेहनत आहे, त्यांनी सिनेमा काढले, नाटक केले, तो त्यात जास्तीत जास्त जवळ आहे आणि आम्ही त्याच्या बरोबर आहोत. आणि तो अजून या नाट्यक्रम, मी काय त्याला कायम म्हणतो, मी काय आमच्या बरोबर राज ठाकरे एकदा आले होते, राज ठाकरे या कार्यक्रमात येत आहेत, त्यांची मुलाखत आहे, प्रकट मुलाखत घेतोय आपण राज ठाकरेंची, करंजीकर त्यांच्यावर मुलाखत घेत आहेत.
बर.
राज ठाकरे म्हणले की अरे भाऊसाहेब तू तर सांस्कृतिक मंत्री आहेस, चिंचवड पिंपरीचा सांस्कृतिक मंत्री खरा तूच आहे, कारण इतक्या दिवस एखादी संस्था सांभाळणं हे काही सोपं काम नसतं.
<laughs> बर. हो, सोपं काम नाही.
आणि आजही तुम्हाला सांगतो, आमची जी जुनी कमिटी बॉडी आहे, म्हणजे त्यावेळेस मी, कृष्णकुमार, भाऊसाहेब ही जी आमची कमिटी आहे, अजूनही ती कमिटी तशीच आहे.
हा.
त्यात उमाताई खापरेपासून सगळी लोक आहेत, अगदी तुमचा गोरखे पण त्याच्यामध्ये तो पण आहे, ही सगळी टीम आमची आहे.
हम्म हम्म. बर.
आणि या टीम मध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही एक असं एकत्र हात पुढे जाता ना, तेव्हा तुमच्या टीम आहे ना तशाच्या तशा राहतात.
बरोबर.
तीच टीम आहे, तेच कार्य आहे. आपण सगळ्यांनी या आणि अशा पद्धतीने आम्ही तयारी करतोय.
एक हजार जवळजवळ कलावंत राहायला येतील, तीन दिवस ते राहतील इथे, वेगवेगळे कार्यक्रम केले जातील.
बर,
आपणही प्रयत्न करतोय की जे काही सर्वोत्कृष्ट असेल ते पिंपरी चिंचवडच्या नाट्य रसिकाला, पिंपरी चिंचवड रसिकाला द्यावं आणि त्याला नाट्यगृहाकडे कसं वळवावं हाही प्रयत्न करायचा आमचा प्रयत्न आहे.
कसं ओळख सर, औद्योगिक नगरी म्हणून आपल्या शहराची ओळख आहे, मात्र गेले सत्तावीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने तुमच्या या संघाने परिषदेने काम केलेले अहोरात्र, त्याचं फळ तुम्हाला मिळतंय. तुम्ही सातत्याने भाऊसाहेब भोईरांच्या नावाचा उल्लेख करता अध्यक्ष म्हणून, परंतु कार्याध्यक्ष तुम्ही आहात, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल सर उद्योजक, तुम्ही असंख्य लोक याच्या मागे आहात. कारण एक व्यक्ती, दोन व्यक्ती, तीन व्यक्ती हा सगळा गाडा नाही चालू शकत. आज नाट्य परिषदेचा नाट्य महोत्सव शंभर आपल्याकडे होतोय. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या संघटनांची किती लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे? आपल्या या ठिकाणचं पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, या सगळ्या लोकांचं कशा प्रकारे या ठिकाणी सहकार्य होतंय?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही जेव्हा शंभर बंबरे आमच्याकडे आली की शंभर वर्षात आपण करायचं, भाऊसाहेब स्वतः जाऊन भाऊसाहेबांनी प्रशांत दामले सबंध कमिटीवर बसून, कारण यांचे जे अध्यक्ष सन्मान्य आदरणीय शरदचंद्रजी पवार म्हणले की आपण मुंबईत करूया, भाऊसाहेब म्हणले पुन्हा आपल्या pcmc करूया, आणि मग त्यांचा हट्ट अजितदादांनी त्यांनी मानला आणि मग ते होत असताना हा कार्यक्रम फार मोठा आहे.
हम्म हम्म हम्म
महानगर अजितदादांनी चर्चा केली, महानगरपालिकेला सांगितलं, महानगरपालिका आपल्याला मंडप घालून देते पूर्ण, जे काही मंडप असेल ते महानगरपालिका करते.
बर. बर.
आम्ही डी वाय पाटील सरांना भेटलो, डी वाय पाटील चे आपले जे इथलचे चेअरमन आहेत पी डी पाटील साहेब, त्यांच्याशी जाऊन भेटलो.
हो. पी डी पाटील सर.
त्यांनी तर एका सेकंदात काय पाहिजे बोला, कारण पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी शहाण्णव साहित्य संमेलन घेतलं आणि आता ते म्हणले जर शंभरावं येत असेल तर याच्यापेक्षा आपल्याला दुसरं काय मिळावं म्हणजे.
बर. हो. काय भाग्य आहे,
आणि त्यांचंही भाऊसाहेबांवरती प्रेम होतं, माझ्यावरती पर्सनल रिलेशन, कृष्णकुमारचे काय पाहिजे बोला, आणि त्यांनी आपल्याला एक कोटी रुपयाचा निधी दिला.
क्या बात,
हो, त्यांनी आपल्याला निधी दिला आणि तुम्ही म्हणाल तसा कार्यक्रम करा म्हटले, तुम्हाला आपल्याकडे उत्कृष्ट झालं पाहिजे. मुख्य प्रायोजक म्हणून पी डी पाटील सर आले, डी वाय पाटीलचे ते हे आहेत, कुलपती आहेत.
वा,
त्यानंतर मी प्रकाशजी धारेवालांना फोन केला की प्रकाशजी तुम्ही आमच्याबरोबर यायला पाहिजे. ते म्हणले शंभर टक्के शंभरावं असेल राजूभाऊ तुम्ही तिथे आहात, भाऊसाहेब आहे, शंभर टक्के करू. आणि त्यांनी आम्हाला एकावन्न लक्ष रुपयाची देणगी दिली.
क्या बात,
त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये कृष्णकुमार आहे, राजू जैन आहे, तुमचे हेमेंद्रभाई शाह आहेत, या सगळ्यांनी आम्ही आमचा खारीचा वाटा उचलला. त्यानंतर मग आपण कृष्णा डायग्नोसिस म्हणून आपल्याकडे आहेत राजेंद्रजी मुथा, त्यांनी आपल्याला पुन्हा मदत केली.
हो हो,
आणि नंतर मग छोट्या मोठ्या मदती अशा मी यांना पण बोललो, आपल्या फरांदेंना, त्यांनी मदत केली, तेही म्हणले मी देतो.
बर,
असे करून प्रत्येकाने रक्कम आपल्याला द्यायला चालू केली आणि प्रत्येकाने, आम्ही फार ठिकाणी गेलो नाही, आपल्याला जे लागेल ते आणि जे काही खर्च होईल तो आपण बघूया. भाऊसाहेबांना मी तेच म्हटलं की तो पैसा होऊ दे, आपण बघायचा नाही, आपण हा कार्यक्रम आपल्या घरात मुलीचं लग्न असताना तसं करायचं.
हा, त्या पद्धतीने घरचं कार्य.
आपल्याकडे त्या दिवशी एक हजार वराती येणार आहे, जे नाट्य संमेलन बघायचं एक हजार वराती आहेत आणि जवळजवळ आमच्याकडे सात ते आठ हजार लोक तीन दिवसात, म्हणजे ते एक हजार वराती जेव्हा पाच जेवण आणि दोन नाश्ता करतील म्हणजे दहा हजार लोक होतील.
<laughs>
त्या दहा हजार लोकांची जेवायची व्यवस्था आम्ही कल्याण प्रतिष्ठानमध्ये करतोय.
वा.
तिथेही आपल्या घरामध्ये लग्नामध्ये जेवण असतं तसं आपण जेवण करणार, कारण हा सोहळा असा अमूल्य ठेवा आमच्या आयुष्यात कधीच मिळणार नाही. माझ्या आयुष्यात एक सगळ्यात मोठा अमूल्य ठेवा की दगडूशेठ हलवाई गणपती मन-, मंदिर जे आहे त्याचं पूर्ण बांधकाम माझ्या हाताने झालं, त्याचं एक्झिक्युशन मी केलं.
वा.
म्हणजे मला आयुष्यात कोणी म्हणलं की तू दुसरं काय काय केलं आयुष्यात, तर दगडूशेठ हलवाई गणपतीचं जे मंदिर आहे ते मी बांधलं.
हा.
आणि दुसरं तुझ्या आयुष्यात आणखीन कोणती अविस्मरणीय घटना आहे तर होणारं शंभरावं नाट्य संमेलन. याच्यापेक्षा तुम्हाला दुसरा आनंद मिळू शकत नाही.
क्या बात है.
मग तुम्हाला सांगत असताना मला असं वाटतंय जसं काही मी स्टेजवर उभा आहे, समोर पाच हजार लोक बसलेली आहेत, आम्ही सगळे छाती काढून बसतोय, आमच्या भाऊसाहेब बद्दल लोक बोलतायत, काय केलं भाऊसाहेब तुम्ही, कसं केलं, काय झालं, आणि लोक असा उत्साह वाहून चाललाय.
हा.
अगदी आम्ही त्याच्याकरता श्याम बुतकर यांना पण बोलवलं की तुम्ही संबंध डेकोरेशन जे आहे ते तुम्ही करा. त्यांना आपण सांगितलं की तुम्ही करा. श्याम बुतकर हे फार जुने कलावंत आहेत, त्यांना सांगितलं आम्हाला बाहेर अत्तर देण्या वगैरे असं वेगळ्या पद्धतीचं काहीतरी करा की आलेल्या माणसाला आवडेल. आणि सातव्या सात तारखेला स्वतः फडणवीस साहेब येतील, तो हस्तांतर जो सोहळा सोहळा असतो दुसरीकडे तो त्या दिवशी होईल. जब्बार पटेल याच्यामध्ये आहेत आणि मुनगंटीकर साहेब येतील, बरीच लोक येतील यामध्ये. आणि आम्ही सगळ्या आम्ही तो म्हणतो पूर्ण मंत्रिमंडळ आहे, आम्ही म्हणतो पूर्ण याच्यामध्ये आमच्या कमिटीमध्ये अजितदादा आहेत, सुप्रियाताई सुळे आहेत, कोलेजी आहेत आणि चिंचवड पिंपरीचे सगळे आमदार आमच्याबरोबर आहेत. अगदी आम्ही इथून नुसत्या वेगवेगळ्या लोकांना फोन फोन केले तर आपल्या खराडीचे जे आमदार आहेत टिंगरे साहेब, टिंगरेला फोन, सुनील भाऊला फोन केला, म्हटलं मी आहे तुमच्या बरोबर. मग महेश दादाचा प्रश्नच नाही, तो आमचाच आहे, बनसोडे आमचाच आहे, अश्विनीताई आमच्याच आहेत, हे तर आमचंच आहे, श्रीरंग बारणे आमचंच आहे, हे काही बाहेरचे नाही, हे सगळे आमच्या बरोबरच वाढलेले मोठे झालेले आहेत.
<laughs> जगताप.
पण बाहेर त्यांनी पण येऊन सांगितलं, नंतर आपल्या यांनी शेळकेनी सांगितलं की राजूभाऊ मी पण तुमच्या, भाऊसाहेब मी पण तुमच्याबरोबर आहे, राजू शेठ आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत.
वा.
जेव्हा अशी जेव्हा सगळे मिळून एकत्र येतात ना तेव्हा एक मूड बनते, आणि जेव्हा मूड मूड बनते ना ती यशाची वज्रमूठ बनते. आणि आम्ही त्या यशाच्या वज्रमुठीची स्वागत करतोय. तुम्ही पण यायचंय, तुम्ही पण सगळं कव्हर करायचंय, कारण तुमच्याकडे साठ हजार तुमच्या ग्रुपमध्ये महिला सभासद आहेत.
महिला सभासद.
मी एवढंच सांगतो, तुम्ही त्यांना निमंत्रण द्या, आम्ही निमंत्रण देतो, आम्ही पत्रिका देऊ, तुमच्याकडे पत्रिका पाठवून देतो, तुम्ही रोज दाखवा आजचे कार्यक्रम म्हणून आमची तुम्हाला विनंती राहील.
हो. हो. हो सर.
किंबहुना तुमची जबाबदारी आहे ती, कारण हे pcmc तुमचं आहे, आमचं आहे, आपल्या गणपती बाप्पा मोरयाचं आहे, आणि त्यामध्ये होणारी शंभरावी म्हणजे एक ऐतिहासिक घटना ती झाली पाहिजे.
नक्कीच. नक्कीच.
तुमचे प्रश्न मी तुम्हाला विचारून देत नाही, कारण मी मला सारखं वाटतं मी काहीतरी सांगत राहावं, त्यामुळे तुमचे प्रश्न असतील ते मी थांबवल्यासारखं होतंय.
सांगत राहू. नाही.
पण माझ्या मनातनं जे उत्स्फूर्त आहे ते मी बोलतोय की तुम्ही हे करा.
वेगवेगळ्या चारी पाची मंगल याच्यामध्ये नाट्यगृहामध्ये वेगवेगळे नाटकं आहेत, ती पाहायला पाठवा. तुमच्या मुलांना बालरंगभूमीवर पाठवा, सगळीकडे पाठवा आणि एवढा उत्साह दाखवा. आणि आपण काय केलंय, पासेस वाटतोय मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी, बाकी प्रत्येक ठिकाणी ज्याला जायचंय त्यांनी थिएटरवर जावं, खालनं नंबरचं पान घ्यावं आणि वर जावं.
बर
पैसे कुठेही नाही, फक्त बसताना गोंधळ नको म्हणून तिकीट खिडकी बारीवर जायचं, त्यांनी त्याची दोन तिकीटं घ्यायची, त्यात सीट नंबर असेल त्या सीट नंबरवर जाऊन बसायचं.
वा
अशी आपण व्यवस्था करतोय. त्यामुळे जागा नाही, हे नाही, जागा संपली की आपण बंद करू, आतमध्ये गोंधळ होतात.
बर
मोठे मोठे नट आहेत, व्यावसायिक नाटकं मोठी मोठी आहेत, त्यांना कुठालाही कुणालाही pcmc मध्ये आपण सगळं pcmc म्हणजे गावकीच आहे.
हो हो
मी पण इथं धिंगाणा धागड धिंगाणा करतो. पुण्यात मी फार सॉफिस्टिकेटेड वागतो, हो बोला बोला, इथं काय रे कसा आहे रे असं बोलतो. पाणीच असं आहे इथलचं, पवनेचं हे पाणी ते मुळामुठीच आहे. तर या पवनेच्या पाण्यामध्ये जी आहे जी ताकद आहे ना, त्यामध्ये रांगडापणा जो आहे ना तो आमच्यात पण इथं आलेला आहे.
वा
तर तो रांगडापणा येणारी लोक पंच्याहत्तर टक्के सोफिस्टिकेटेड, त्यांच्या पुढे तो रांगडापणा त्यांना अकरा स्थळपणा वाटतो, तर तो वाटू नये म्हणून आपण थोडी सिस्टीम करतो.
वा, नक्की. प्रेक्षक, प्रश्न फक्त दोनच झाले, प्रश्न खूप आणि जे प्रश्न होते ज्या प्रश्नाची उत्तर अपेक्षित होती ते प्रश्न यायच्या आधीच उत्तर आली, कारण हे कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व हे कधी शक्य होतं जेव्हा तुम्ही एखाद्या संस्थेमध्ये वाहून घेतात. ज्या पद्धतीने राजेशजी सांखला या ठिकाणी सांगितलंय की गेल्या सत्तावीस वर्ष ज्या पद्धतीने हे संस्थेचं कामकाज करताय आणि जे शंभरावा नाट्य महोत्सव जे संमेलन आपल्याकडे होतंय ते याला केवळ संमेलन म्हणून न पाहता हे आपल्या घरातलं लग्न आहे, आपल्या मुलीचं लग्न आहे आणि आपली बाजू ही वरचढ राहिली पाहिजे. आलेल्या प्रत्येकाची त्या ठिकाणी सर्वराई व्यवस्थित विचारपूस, आदरातिथ्य सगळं झालं पाहिजे, याची काटेकोरपणे ही सगळी मंडळी काळजी घेत आहेत. आता आपलंही त्या ठिकाणी तेवढंच खारीचा जरी वाटा असला तरी हा महत्वाचा आहे की या संपूर्ण नाट्य महोत्सवाला, नाट्य संमेलनाला आपण पिंपरी चिंचवडकर रसिकांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी आपला सहभाग शांततेच्या मार्गाने, कुठे त्याला गालबोट लागणार नाही या पद्धतीने या संपूर्ण कार्यक्रमात आपणही सहभागी व्हायचंय. सरांनी तुम्हाला थेट त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. कुठल्याही पासची वाट पाहू नका, ज्या ज्या ठिकाणी पास असतील तिथून त्या पास घ्याच, परंतु तुम्ही उपस्थित राहा. तुमच्या उपस्थितीशिवाय हे संमेलन अपूर्ण आहे.
पूर्ण आहे.
सर तुम्हाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी आमंत्रित करतील. सर, आमच्या प्रेक्षकांसाठी खास आमंत्रण.
मी संपूर्ण आपला आवाज नेटवर्कच्या संपूर्ण डोळे भरून पाहणाऱ्यांना आणि आमच्या आपला आवाज सखी मंचाला साठ हजार ज्या महिला आहेत त्यांना, या सगळ्यांना एक भाऊ म्हणून विनंती करतो की माझ्या मुलीच्या नाट्य परिषद म्हणजे आपल्या चिंचवड पिंपरीची मुलगी आहे, तिच्या शंभरावी आहे, ते आपल्या मुलीचंच लग्न आहे, असं त्या शंभराव्या कार्यक्रमाला या, नटून थटून या, नऊवारीमध्ये या, आपल्या इथं एखाद्या लग्नामध्ये जातो जसं या, पाहू द्या संबंध जगाच्या भारतातल्या लोकांना, ज्या आपल्या देशभरातनं लोक येणार आहे.
वाह
अरे चिंचवड पिंपरी हे नाट्य संमेलन, नाट्य परिषद जे आहे किंवा चिंचवड पिंपरी आहे, इथं हे शंभरावं चिंचवड पिंपरीच्या लोकांनी एखाद्या दिवाळीसारखं किंवा घरातल्या लग्नासारखं लोक साजरं करतायत असा एक असा एक संदेश जाईल असं मला वाटतं. त्या दिवशी तुम्ही खरंच या, नटून थटून या, कारण तुम्ही आमच्या महिला आहात, तुम्ही आमच्या लक्ष्मी आहात, तुम्ही सरस्वती महाकाल्या तुम्हीच आहात. तुम्ही तुमची उपस्थिती जेवढी जास्त तेवढा आनंद वेगळा असतो. कारण माझ्या आमच्या आईने मला शिकवलंय, कोणती स्त्री आहे ना तिच्याकडे आई म्हणून बघ, कारण जगामध्ये आई फक्त स्त्रीच होऊ शकते, बाकी कोणीच होऊ शकत नाही.
वाह.
जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
राजेशजी, आपलं मनपूर्वक स्वागत की आपण वेळात वेळ करून आपल्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपलं अमूल्य वेळ आम्हाला देऊन आमच्या प्रेक्षकांसाठी ही पर्वणी आपण त्या ठिकाणी निर्माण करून दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you.
धन्यवाद.